नमस्कार, मी सुनील म्हस्के, 24 MAHARASHTRA BREAKING NEWSमध्ये आपलं स्वागत.
वडगाव ते लोणावळा असा मावळच्या पंचक्रोशीतील महिलांनी अर्थात भीमकन्यांनी काढलेला मोर्चा वडगावला तहसीलदारांना निवेदन देऊन लोणावळ्यामध्ये त्याची सांगता करण्यात आली.
आणि उद्या जे काही आपल्या समाजामध्ये किंवा भारतामध्ये होईल तर त्याला जबाबदार
लोणावळा येथील सिद्धार्थनगरमधील जेतवन बुद्धविहारात या मोर्चाची सांगता झाली.
उद्या आपण दुसऱ्यांवर दोष शकत नाही की यांनी असं केलं, त्यांनी असं केलं.
सर्व सहभागी भीमकन्या यांचे लोणावळा परिसरात सिद्धार्थनगर रमामाता महिला मंडळाच्या सर्व महिलांनी स्वागत केले.
आता आपल्याला गरज आहे की तुम्ही सुद्धा मत मांडू शकता की हे जे जे चुकीचं झालं आहे आणि बाबासाहेबांनी आपल्याला तो अधिकार दिलेला आहे, जिथे कुठे
प्रसंगी रमामाता महिला मंडळाच्या अध्यक्षा सौनिता गायकवाड आणि रमामाता महिला मंडळाच्या सर्व पदाधिकारी महिला व मोर्चातून आलेल्या सर्व मावळच्या भीमकन्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तिथे प्रत्येक व्यक्ती आपलं मत मांडू शकतो, आपल्या वैयक्तिक त्याच्याने आपण तक्रार करू शकतो. ते आपल्या राज्यघटनेने आपल्याला ते सगळे अधिकार दिलेले, फक्त आपण कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींना सामोरे जातोय तर आपली एकी आपल्याला दिसली पाहिजे, आपल्याला समाजाला पण दाखवायची आहे, प्रशासनाला दाखवायची आहे. आपण येत्या सोमवारी कलेक्टर ऑफिसमध्ये तर जायचंय, पण तिथूनही आपल्याला जर का पाहिजे तो प्रतिसाद नाही मिळाला तर आपण आणखी पुढे जाणार. आणि मला तुमच्या सगळ्यांकडून एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही सगळ्याजणी माझ्यासोबत. तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करून सर्वांना सप्रेम जय भीम. आज आम्ही सर्व महिला, सर्व भीमकन्या देवलेगाव, मळवली गाव, पाटण, भाजे, वेरगाव, कार्ला, लोणावळा, सिद्धार्थनगर ह्या सर्व ठिकाणच्या आम्ही भीमकन्या एकत्रित आलेलो आहोत. याचं एकच कारण आहे की 17 तारखेला संसदेमध्ये अमित शहांनी जे वक्तव्य केलेलं आहे बाबासाहेबांविषयी ते आम्हाला अजिबात चाललेलं नाही आहे. कारण हे असं बेताल वक्तव्य अमित शहा अजिबात करू शकत नाही, त्यांना तो अधिकार दिलेला आहे कोणी. आणि हे वक्तव्य करून आज 7-8 दिवस उलटून गेलेले आहेत, तरीसुद्धा कोणत्याही प्रशासनाने कोणताही कारवाई केलेली नाही आहे. माझं उघडपणे मुख्यमंत्र्यांना एक विचारणं आहे की अजून मुख्यमंत्र्यांनी अमित शहांवर का बरं कारवाई नाही केलेली आहे? नेमकं काय गौड बंगाल आहे का की त्यांना हे जाणून बुजून कोणी बोलायला सांगितलंय का, की त्यांची ही इच्छा आहे की आमच्या समाजाची दिशाभूल करायची, आमच्या समाजाला एकमेकांमध्ये वादविवाद करण्यामध्ये सोडून द्यायचं? तर असं जर का त्यांचा तो समज असेल तर तुम्ही तो गैरसमज करून घेऊ नका. कारण बाबासाहेबांनी जे आम्हाला अधिकार दिलेले आहेत, आम्हाला जे शिकण्याची ऊर्जा दिलेली आहे, त्याच्यामुळं आम्ही शिकत तर आहोत, परंतु आता आम्ही विचारही करू शकतोय की कोणी का बरं आम्हाला मुद्दाम उंगली करत आहे, मुद्दाम आम्हाला चिडवून एकमेकांमध्ये भांडणं का करायला लावतोय? तर याचा एकच अर्थ आहे की तुम्ही जरी असं करत असाल तर आम्ही त्या पद्धतीने इथून पुढचे आंदोलनं करणार नाही, अहिंसात्मक कोणत्याही गोष्टी करणार नाही आहोत. आम्ही सर्व भगिनी, सर्व भीमकन्या एकत्रितपणे एकत्र येऊन ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत की लवकरात लवकर अमित शहा यांचा आम्हाला राजीनामा पाहिजे आणि जाहीर भारतवासियांची त्यांनी माफी मागावी. इथून पुढे कोणत्याही व्यक्तीने बाबासाहेबांचा अनादर करण्याची हिंमत केली नाही पाहिजे, अशा पद्धतीने आम्हाला हे सगळे निषेध करायचे आहेत. आणि माझे सगळे महिला मंडळ, माझ्या सगळ्या भीमकन्या, माझ्या सगळ्या माता भगिनी माझ्यासोबत आहेत आणि आम्ही ह्या जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाहीत. आज माझ्या भगिनींची संख्या जरी कमी दिसत असली तरी येत्या सोमवारी आम्ही कलेक्टर ऑफिसला व्हिजिट करणार आहोत. आम्ही कलेक्टर ऑफिससमोर हीच आमची पूर्ण सेना घेऊन जाणार आहोत आणि तिथे आम्ही निवेदन करणार आहोत की आम्हाला ताबडतोब अमित शहांचा राजीनामा हवा आहे आणि त्यांच्याकडून जाहीर माफी आम्हाला अपेक्षित आहे आणि त्यांनी ती दिलीच पाहिजे.
अशाच मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या 24 MAHARASHTRA BREAKING NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. नमस्कार.